सुद्धा बघतो. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांची माफी मागू. भावांनो, श्रद्धा किती असावी याचं मूर्तिमंत उदाहरण जगाच्या पाठीवर असं कुठंच दिसणार नाही. कारण आपली दादावर श्रद्धा आहे आणि दादांची सुद्धा आपल्यावर श्रद्धा आहे. खरोखर आपण कौतुकास पात्र आहात. पडत्या पावसामध्ये सुद्धा आपण एक तसूभरही आपली श्रद्धा ढळू दिली नाही किंवा आपला संयम ढळू दिला नाही. एम एस सी बी किंवा महानगरपालिका यांच्याकडून काही लाईट लावायचे राहिले असेल तर ते लाईट लावावे, आपल्याला विनंती आहे, कारण काही फोकस इथं बंद आहे. दादांचं आगमन काय सूचना असेल का पास करा, दुसरे कोण पास करा. आपला हा जो लढा आहे हा लढा आवाज येत नाही का? आपण सगळ्यात आधी आपण कुठे येतो हे भान ठेवा बरं का. आपण आता मंदिरात आहोत, छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या सान्निध्यात आहोत, म्हणजे आपल्या श्रद्धास्थानाच्या या मंदिरात आहोत. लाईट लावून घ्या, लाईट. मनपा किंवा एम एस सी बी कोणाकडे जे असेल ते लाईट लावा भाऊ, कृपया लाईट लावून घ्या. बाहेरचे आतले सगळे लाईट लावा. काही क्षणात दादांचं आगमन होणार आहे. जिथं आपलं पवित्र स्थान असतं, जिथं आपलं श्रद्धास्थान असतं, आपल्याकडून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कोणाचा अनादर. छत्रपती शिवप्रभूंनी आपल्याला संस्कार दिले. छत्रपती शिवप्रभूंनी आपल्याला संस्कार, छत्रपती शिवरायांनी आपल्याला पराक्रम शिकवला, छत्रपती शिवरायांनी आपल्याला सत्य शिकवलं आणि वेळाप्रसंगी अंगावरचे कपडे सुद्धा काढून देणारा समाज छत्रपती शिवरायांच्या संस्कारात घडलेला आहे. मनोज दादा काही क्षणात येत आहे. आल्यानंतर आपला आराध्य दैवत या संपूर्ण विश्वाचं मार्ग मार्गदर्शक असलेलं युग प्रवर्तक असं श्रद्धास्थान म्हणजे छत्रपती शिवराय. छत्रपती शिवरायांचं पूजन आदरणीय दादांच्या हस्ते होईल आणि त्यानंतर दादांचं औक्षण होईल, मंचावरील शिवप्रभूचं पूजन होईल आणि मग आपल्याला जी प्रतीक्षा आहे दादांचं मार्गदर्शन, दादांचा संवाद आणि दादांचं नेत्रदर्शन आपल्याला करायचे. आणि खरोखर भावांनो, संपूर्ण मराठा समाजातील भाऊ बहिणी यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. दादांनी सांगितलं होतं, माझ्या समाजाला माझा आदेश आहे, कुणीही व्यसन करू नका, भांडण करू नका, झगडे करू नका. त्याची तंतोतंत आपण सगळ्यांनी पालन केलं, त्याबद्दल आपणच आपलं सगळ्यात टाळ्या वाजवून स्वागत करूया. कारण दादा बोललेला आहे, माझी जात व्यसनमुक्त झाली, भांडणमुक्त झाली आणि आरक्षण मिळालं तर जगाच्या पाठीवर माझ्या जाती एवढं प्रगतशील कुणीच असणार नाही. या शब्दावर विश्वास ठेवून, या शब्दावर विश्वास ठेवून भावांनो, गावाच्या गाव व्यसनमुक्त झाली.
बापा तिकडं माग सगळी पब्लिक.
गावात बऱ्याच गावात दारूचा थेंब सुद्धा कुणी घेत नाही असे अनेक उदाहरणं झाली. आणि यातून दादांच्या संस्कारात, अर्थात छत्रपती शिवरायांच्या संस्काराची ही ईश्वरी आहे आणि ती ईश्वरी आरक्षणाचा लढा तर दादा जिंकणारच आहे. आरक्षणाचा लढा.